नमस्कार मंडळी, मी पूजा तुमचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये. आज इथे आपण एकदम स्ट्रीट स्टाईल spring roll बनवणार आहोत, एकदम घरच्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने. चला तर सुरू करूया आपण. जर तुम्ही अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. आता इथे मी स्प्रिंग रोलसाठी आधी भाज्या घेतलेल्या आहे, म्हणजे पत्ताकोबी, शिमला मिरची, कांदा, लसूण खोडून घेतला आणि दोन तीन हिरव्या मिरच्या खोडून घेतल्या. जास्त काहीच सामान लागत नाही याच्यासाठी. कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, लसूण जो आपण खोडून घेतलेला होता तो घातला. छान असं याला लालसर परतू द्यायचं, जास्त लाल म्हणजे जाळू द्यायचं नाही आपल्याला. हे ही सगळी प्रोसेस जी आहे भाज्या परतण्याची, ही सगळी आपल्याला फुल गॅसवरती करायची आहे, म्हणजे गॅसची फ्लेम एकदम हाय पाहिजे. त्यानंतर यात दोन मी हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या होत्या त्या घालून घेतल्या. त्यानंतर यात आपण कांदा अशा पद्धतीने उभा चिरून घेतला होता तो घालून घेतला. शिमला मिरची याच्यासोबत उभी चिरून घेतलेली घालून घेतली. आता हे दोन मिनिटभर छान असं फुल गॅसवरती परतायचं आहे. आपल्याला याचा क्रंचीनेस जो आहे तोही टिकून ठेवायचा आहे आणि कच्चापणही काढून घ्यायचा आहे. म्हणजे फुल गॅसवर आपण दोन मिनिटभर परतलं की दोन्ही गोष्टी सोबत छानपणे होतात. हे छान असं परतून घेतल्यानंतर मी इथे थोडंसं अद्रक किसून घेतलं होतं ते घालून घेतलं. तुम्ही डायरेक्टली अद्रक लसूणची पेस्टही घालू शकता. आता हे छान असं परतून घेतल्यानंतर यामध्ये मी आता पत्ताकोबी जो आहे तो छान असा उभा चिरून घेतलेला आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि सुकवून घेतला होता. छान असं याच्यामध्ये टाकून घेतलं, मस्त असं परतून घ्यायचं आहे. आता यासोबतच मी आता हे परतून घेतल्यानंतर जे आपले म्हणजे चायनीजमध्ये जे जान म्हणता येईल आपल्याला, जे चायनीजची जान आहेत म्हणजे सोया सॉस, टोमॅटो सॉस, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. हे छान असं मिक्स करून घेतलं मी. आता इथे मिक्स केल्यानंतर मी इथे घालतीये एक चम एक छोटा एक छोटा चमचा ग्रीन चिली सॉस, तेवढाच चमचा एक टोमॅटो सॉस आणि त्याच चमच्याने म्हणजे त्याच वाटीने एक सोया सॉस घातला. मला तो सोया सॉस काढताना माझा व्हिडिओ बंद होता, सॉरी, माझ्या लक्षातच राहिला नाही व्हिडिओ ओपन करायचा, पण मी तेवढाच चमचा भरून सोया सॉस घातला, मिक्स करून घेतलं. त्याचमध्ये मी तिखट आणि मीठही घालून घेतलं थोडंसं आणि छान मिक्स केल्यानंतर भाजी थंड व्हायला ठेवून दिली. आता इथे आपण जे आपल्याला त्याची बेस बनवायचा आहे, शीट बनवायचं आहे, त्याचे आपण इथे मिक्स बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी इथे दोन वाटे मैदा घेतला, मीठ टाकलं आणि छान असं पाणी टाकून मिक्स केलं. पाणी टाकून मिक्स करायचं म्हणजे आपल्याला याची जी कन्सिस्टन्सी आहे ती पूर्ण पातळ करायची आहे. डोशाचं पीठ जे असतं त्याच्यापेक्षा थोडं अजून पातळ.
आता इथे पाहू शकता तुम्ही किती छान असं पातळ बॅटर तयार झालेलं आहे. तर मी इथे मला सगळं दोन ग्लासला दो दोन वाट्यांना दोन ग्लास पाणी लागलं आहे मला इथे. तुम्ही कमी किंवा जास्त लागू शकता ग्लासच्या किंवा वाटीच्या अंदाजावरती. तर अशा पद्धतीने पीठ आपलं तयार आहे. चला तर आता इथे तवा तापत ठेवला आहे आणि साईडला तुम्हाला एक कटिंग पॅडही दिसतोय. कटिंग पॅड याच्यासाठी ठेवते मी, जे आपल्या शीट्स तयार होणार आहे ते आपण याच्यावर टाकणार आहोत. कटिंग पॅडवरती आधीच थोडासा मैदा पसरवून घेतला, जेणेकरून आपण त्या शीट्स एकावर एक टाकणार आहोत तर त्या चिटकणार नाहीत. आता इथे तवा छान असा तापून घेतला आणि एकदम तवा गरम होऊ दिला आहे. डोशासारखं हे बॅटर आपल्याला फिरवायचं आहे. तर आता याला आपण पलटून घेऊयात. पलटून म्हणजे आपल्याला दोन्ही साईडने भाजायचं नाही, एका साईडने कुक करायचं आहे. अशाच पद्धतीने आपण सगळे डोसेच म्हणू शकतो आपण याला. सगळ्या शीट्स आपण तयार करून घेणार आहोत. पाणी मारायचं, छान असं कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायचं आणि डोशासारखा आपण डोसा जसं लावतो तसं डोसा लावून घ्यायचा. आता घरी करायचं म्हटल्यावर थोडं इकडे तिकडे होतंच, काहीच हरकत नाही आहे. पण बाहेरचं म्हणजे तेल कसं असतं, काय कसं असतं आपल्याला काहीच माहिती नाही, किती दिवसांचं वापरता येते, ते झाकलेलं आहे का, त्याच्यापेक्षा घरीच आपण ट्राय नक्कीच करू शकतो. तर अशा पद्धतीने मी सगळ्या शीट्स तयार करून घेते आहे. काही जास्त वेळ मला अर्धा ते पाऊण तास लागला या सगळ्या शीट्स तयार करायला. शीट्स तयार करायला नाही, ॲक्च्युली सगळं होईपर्यंत मला अर्धा पाऊण तास लागला. खूप पटकन शीट्सही तयार झाल्या. आता पुन्हा एकदा मी खाली कटिंग पॅडला मैदा लावला, त्याच्यानंतर अशा पद्धतीने मी रोल करून घेते. तुम्हाला पुन्हा एकदा दाखवते मी करताना. एक शीट घ्यायची, त्याच्यावरती जी आपली भाजी आहे जी बनवलेली आहे आपण, कोबीची भाजी म्हणू शकतो आपण याला, काहीच हरकत नाही आहे. अशा पद्धतीने पसरून घ्यायची, एक रोल करायचा. त्यानंतर दोन्ही साईड मी त्याला मैद्याची पेस्ट लावून घेते आहे. मैदा आणि पाणी टाकून अशी घट्ट पेस्ट तयार केली, ती लावून घ्यायची. इकडून एकदा फोल्ड करायचं, परत तिकडून एकदा फोल्ड करायचं आणि मग सरळ फोल्ड करायचं. हे आणि हे छान असं चिटकून जातं, पाहू शकता मैद्याच्या पेस्टमध्ये ते पटकन असं चिटकवलं जातं आणि तेलामध्ये फुटायची भीती राहत नाही. तर अशा पद्धतीने मी सगळ्या शीट्सचे रोल बनवून घेतलेले आहेत. तेल मस्त असं कडक तापून घेतलं. कडक तेल तापल्यानंतर गॅसची फ्लेम कमी केली आहे. आता हे कमी फ्लेमवरती आपल्याला छान असे लालसर परतून घ्यायचे आहे, परतून नाही सॉरी तळून घ्यायचे आहेत.
आणि खूप टेस्टी लागतात. माझ्या सासूबाईंना हे चायनीज पदार्थ वगैरे बिलकुल आवडत नाही, कारण की कारण तर त्याच्यामध्ये सोया सॉस असतो, त्यांना ते काळं काळं दिसतं म्हणून बिलकुल आवडत नाही. पण मी त्यांना करतानाची प्रोसेस दाखवली नाही आणि डायरेक्टली त्यांना खायला दिलं हे, तर त्यांना एवढं आवडलं म्हणून सांगू, मला म्हणे खूप छान झालं आणि खूप टेस्टी झालं आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. माझ्या मुलीलाही खूप आवडलं. माझी मुलगी फक्त चार वर्षांची आहे, चार पाचवं चालू आहे तिला, आणि तिलाही हे हा पदार्थ खूप आवडला. मला म्हणे आई खूप टेस्टी आणि खूप क्रंची क्रंची झाला आहे. तर तुम्ही पण मुलांना हे नक्की करून खाऊ घालू शकता, खूप छान लागतं. मुलांनाच काय, आपल्या मोठ्यांनाही खूप आवडेल हे. मला तर खूप आवडलं होतं हे. तर नक्की ट्राय करा आणि भरभरून कमेंट करत जा. मी नक्की तुमच्या कमेंटची वाट पाहि पाहिल. कसं वाटलं मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर अशाच पद्धतीने आपल्याला सगळे रोल हे असे लालसर आणि ब्राऊनमध्ये ब्राऊन कलरमध्ये तळून घ्यायचे आहेत. आता तेल इथे काढून घेतल्यानंतर पुन्हा एकदा तेलचे गॅसची फ्लेम लो फुल केली आणि पुन्हा एकदा तेल कडक तापून घेतलं, रोल टाकले आणि पुन्हा एकदा गॅसची फ्लेम मीडियम केली. अशाच अशाच करत करत सगळे रोल आपले इथे तयार आहेत. पाहू शकता तुम्ही. आता मी याच्यासोबत याला आपला टोमॅटो केचप जो आहे त्याच्यासोबत सर्व केलेला आहे. खूप टेस्टी झाले होते. तुम्हाला मी चमच्याने दाखवते की ते किती कुरकुरीत झालेले आहे. पाहू शकता अजी म्हणजे आता मी चमचा याच्यात घालवण्याचा प्रयत्न करते तर किती क्रंचनेस दिसतोय त्याच्यामध्ये. तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये.